माय म्हणली, ही गाव तुला दिलं, कारण का कुणाला सुई लागेल, कुणाला दोरा लागेल, कुणाला बिबा लागेल, कुणाला दृष्टीचा मणी लागेल आणि काय पाहिजे ते तुझ्यापाशी मिळणार. तू आमच्या गावावर बुडावरली सवाशीण. एवढ्या नियमाकरता मी येते. कारण का आता सगळं झालंय सरसट आणि सगळं फटफट. का तुका म्हणे चाकून सांगेन, माझा अनुभव आहे अंगे. पण असं आहे, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, म्हणून ह्या ठिकाणी सांग. घे ग माय, माय, माय. नवा भारूडकाराला मसले मला मग म्हणलं आता घडी मोडते नानाच्या गावात जाऊनच. बरोबर आहे का? हा. अनादिशित नवलाई झाले, प्रेमाचे कुंकू भारी लाविले, सद्भक्त बोलाची हाती धरले गे माय. आई, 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 आई. आके, आके, आके. ए, बाबा, अन बया तुला, ये बया तुला बघून होईल. चार युगाची काखे पोतडी, चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळी परवडी, परवडी. दोन शब्द बोलीचो आणि माझा शकून नाही केले आवडी. मुरगुंडा बाई बाई, मुरगुंडा बाई. वामन परशुराम रूपिणी स्वतंब प्रगट करुणी दैत्याचा अंत करुणी प्रल्हाद कुरकुला रक्षिला गे माय रामेची आई
रामेची आई वाडगे माय, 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 वाडगे माय,
रामेची आई आई वाडगे माय वाडगे माय, कृष्णाई बया कृष्णाई बया पोताई बया रामेची आई वामनाय बया वामनाय बया आनंदाचे माय कृष्णाची आई वाडगे माय वाडगे माय. आई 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 आई. ए अरे गाजरे, ए तुझ्या आज्याला खुळखुळा तरी घेत ये. ये तुझ्या पाठीचा लाखाने उजेड लागतोय. ये म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाची तुला कदर येत नाही बघ. ते लक्ष्मण कुठे गेला गे लक्ष्मण? आ बाहेर गेला पळून. एक ते सारखी दलाली करतोय बघ. सांगोला सांगोला सांगोला. आ नम येरवडकर, ये येरवडकर. हा, या ये तुला माझं पटत नाही. चार युगाची काखे पोतळी नशावतारी मी खेडी परवडली सोम शब्द बोले चोखडी आणि माझा शकून ऐक्यावडी. ऐका लहान थोर मंडळींना, आता सगळी जाणकर लोक आहेत, भारुडकार बी जाणकर आहे ती, पण कशा करता तशी बठीला बठी का लावते ती दादा? मी तुम्हाला आता काय माझं राहिलं नाही, 10 गेलं 50 उरलं तुमच्या मागणं पट्ट दिशी.
अगं राहू द्या आणि 5-50 वर्ष.
आणि राहती की असल्या कोरोनाच्या दणक्यात वाचली ना आता जाती मी. ही कशाबद्दल अशी करते ती? नाथ महाराजांनी 4 वेद 6 शास्त्रांनी 18 पुराणे त्याचा रस काढून भारूड ज्ञान सन्मार्गाशी लावण्याकरता. त्यांचं वाटुळ कसं 4 वर्षे बरं का दादा, दादा 4 वर्षे ही काकत पिशवी सुद्धा अडकवली नाही. कशा करता? असला अभद्र बोलण्याकरता.
अगोदर म्हणजे कोणचं माहितीये का? सगळा सुवर्णाचा कोण होता? गाजरे महाराज. सगळं सुवर्ण कोणाला होत? हा, आई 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 आई, काय बुद्धीत, या बुद्धीत शिरत नाही का? हा,
तुझ्याकडं काय येतंय बघायचंय का?
माझ्याकडं यांनी लेकरं बाळ कशाला केले ते? हा, सर्व सुवर्णाचा असणारा ऋषी कोणता? हे काय हा एक दोन हा ते हलकुंड तीव्र झाले रुद्र ऋषी होता वगैरे. हा
दवा अगं तुझ्या त्या वटीत काय आहे का इथं?
रडत नाही वटीत. हे दूध नाही, बाटली धावतो का मग? वामन परशुराम रूपिणी स्वतः प्रगट होऊनी दैत्याचा अंत करुणी प्रल्हाद पुत्रा सर्व होणी. आता आहे हे बघ, डोक्यात मुळा करते बघ.
काय ग?
हे लिकाची वची पाणी देऊ का? हे तुझ्या पाठीला सांगायचं. हे तो खात्यावर मानते खात्यावर. म्हणून वामन परशुराम रूपिणी स्वतः प्रगट होऊनी दैत्याचा अंत करुणी प्रल्हाद तुला रचिला माय. चार युगाची काखे पोतडी कशी अवतार खेळती परवडी सोम शब्द बोली चोकडी आणि माझा शकून ऐकी आवडी. दुर्गुणा होईल बा, दुर्गुणा
दुर्गुंडा होईल बाई, दुर्गुंडा होईल. तुला बी होईल बाई, मला बी होईल. तुला बी होईल, मला बी होईल. दुर्गुंडा होईल बाई, दुर्गुंडा होईल. दुर्गुंडा होईल बाई, दुर्गुंडा होईल. दुर्गुंडा होईल बाई, दुर्गुंडा होईल.
हो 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 हो. हे गाणं मग मग
मन मन द्यावा अधिकाचं मन.
हे मला अडेल येत नाही बघ.
मग
म्हणू काय एक तुकडा म्हणते बघ.
हा
हे काय वाटशील माझ्या पथला, काय वाटशील? हे अर्धीच भाकर दे, पोर रडतंय. बहारी चालते का बाई ग, लोबहारी चालते बाई ग. नवर गाडी निघून गेल्या, हात काढण्यात काय सवाल नाही. लोबहारी चालते का बाई ग, लोबहारी चालते का बाई ग, एका जनार्दनी नवलाई झाला, संती जय जयकार केला. शकून कुरकुन ऐकून माय बुरबुना बाय बुरबुना.